नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला भेंडीचे 4 प्रकार दाखवणार आहे, कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची भेंडी आवडते ना, तर त्यासाठी 4 प्रकार दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज मी तुम्हाला सगळ्यात आधी दही भेंडी दाखवणार आहे, ती कशी करायची. तर इथे आपल्याला कोवळ्या भेंड्या घ्यायच्या आहे. तर इथे मी पाव किलो कोवळ्या भेंड्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून आणि कपड्यांनी कोरड्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याला चिकटपणा राहत नाही. आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूचे देठ त्याचे काढून टाकायचे आहे, दोन्ही बाजू कापून टाकायचे आहे आणि मधोमध त्याला काप देऊन अशा प्रकारे आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही कशा उभ्याही कापू शकता किंवा एकदम अशा मध्ये काप देऊन सुद्धा त्या करू शकता, पण असे छोटे छोटेच कापायचे आहे. तर याचे 4 भाग सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी असे 2 भाग केले आहे आणि त्याला मधून फक्त एक मध्ये काप दिलेला आहे. अशा पद्धतीने मी ह्या भेंड्या कापून घेतलेल्या आहे. तुम्ही नुसत्या 2च कट करू शकता, पण 2 कट केल्यामुळे काय होतं, कधी कधी त्यामध्ये कीड असते ना, ती आपल्या लक्षात येत नाही, म्हणून अशा मध्ये भाग काप द्यायचा, म्हणजे कीड जर असली ना तर ती आपल्याला कळते, कारण बऱ्याच वेळा भेंडीमध्ये कीड असते. आता त्यासाठी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी दही लागणार आहे. दही भेंडी म्हटलं की दही हे लागणारच. तर 1 वाटी दही घेतलेलं आहे. तर हे अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 चमचा धना पावडर आणि लाल तिखट आपल्याला 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही यामध्ये कलरचाही टाकू शकता. अर्धा चमचा जिरा पावडर आणि इथे मी कोल्हापुरी जो मसाला बनवलेला आहे त्याचा व्हिडिओ मी लवकरच चॅनलवर अपलोड करणार आहे, तर तो टाकलेला आहे 1 चमचा. तर हे मसाले आपल्याला असे एकजीव करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कोल्हापुरी नसेल तर तुमचा कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. हे चांगलं फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला. तर हा मसाला आधी वेगळा बनवून घ्यायचा आहे. आता इथे तेल टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तेल टाकून घेऊ. थोडंसं भेंडीची भाजी म्हटलं की थोडंसं तेल जास्त लागतं आणि तेलामध्ये आपल्याला सगळ्यात आधी ही भेंडी आहे ना परतवून घ्यायची आहे, म्हणजे ही भेंडी लवकर शिजल्या जाते, त्यासाठी आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि कलरही त्याचा कलर चेंज होत नाही. तर ही 2 याचे फायदे असतात असे परतून घेतल्याचे. तर आता परतवलेली 5 मिनिटं आपल्याला भेंडी परतवून घ्यायची, अशी नरम होईपर्यंत परतवून घ्यायची आणि नंतर ती काढून घ्यायची आहे एका भांड्यामध्ये. आणि त्याच भांड्यात आपल्याला ज्या तेलामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहे. जिरे टाकलेले आहे, मोहरी टाकलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर त्या बारीक कट करून घ्यायच्या. कढीपत्ता टाकलेला आहे. तर हा मसाला आपल्याला तेलामध्ये आधी तळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक कांदा लागणार आहे, तर असा बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. तर आपल्याला हा मऊ होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर जे आधी तेल घेतलं ना तेवढ्याच तेलात आपल्याला ही भेंडी करायची आहे, म्हणजे जवळपास मोठे 2 चमचे मी तेल घेतलं होतं. तर कांदा मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो, शिजल्या जातो.
आता जे आपलं दह्याचा मसाला बनवून घेतला आहे ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपल्याला आता तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ तुम्ही यावर झाकण ठेवून सुद्धा हे शिजवून घेऊ शकता, म्हणजे पटकन त्याला तेल सुटतं. असं तुम्ही वरती जर झाकण ठेवलं नाही ना तर तो सगळा वरती उडतो, सगळा गॅस सुद्धा खराब होतो. म्हणून अशा पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छान असं तेल सुद्धा सुटलेलं आहे. अशाच पद्धतीने तेल सुटायला पाहिजे मसाल्याला. तर याला तुम्ही अशी कुठल्याही भाजीसाठी अशी ग्रेव्ही सुद्धा बनवू शकता. भेंडी जरी करायची नसेल ना तर तुम्ही फ्लावरसाठी, मटारसाठी किंवा बटाटे सुद्धा करायचे असेल ना तर त्याला अशी तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडासा यामध्ये मी बॅलन्स करण्यासाठी थोडासा गुळाची पावडर टाकलेली आहे, 1 चमचाभर फक्त, जास्त नाही. आता हे मसाले आपल्या मसाल्यामध्ये आपल्याला भेंडी छान परतवून घ्यायची आहे. परत आपल्याला 1-2 मिनटं फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे, कारण आपण भेंडी ही ऑलरेडी शिजवून घेतली होती ना, तर फक्त मसाल्यामध्ये एकजीव करण्यासाठी आपल्याला 2 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे आपली भेंडी, दही भेंडी तयार झालेली आहे. थोडीशी शेवटी कोथिंबीर टाकून घेऊ. ही तुम्ही टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. चपातीबरोबर तर खूपच भन्नाट लागते. अशी मुलांना टिफिनला द्या, मुलं ज्यांना भेंडी आवडत नाही ना तर ते सुद्धा आवडीने खातील. आमच्या घरात सुद्धा माझ्या सुनबाईला अजिबात आवडत नव्हती भेंडी, पण अशा भाज्या करायला लागल्यापासून ती भेंडी खायला लागलेली आहे. तर तुम्ही अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचे प्रकार बनवा, मुलं बघा अगदी आवडीने खातील. तर आपली इथे दही भेंडी तयार झालेली आहे. आता आपण दुसरा भेंडीचा प्रकार बघणार आहोत. तर ही उपवासाची भेंडी आहे, तुम्ही उपवासालाही खाऊ शकता किंवा अशीही खाऊ शकता. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ती सुद्धा आधी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ती कपड्यांनी कोरडी करून घेतली. त्याला असे मध्ये काप द्यायचे आहे, त्यामध्ये कीड आहे की नाही ती बघून घ्यायची, कीड असेल तर ती आपल्याला टाकून द्यायची आहे. तर अशा सगळ्या भेंड्यांना आपल्याला काप घालून घ्यायचे आहे. आणि आता इथे आपण मसाला तयार करून घेऊ. उपवासाचा म्हटलं की आपल्याला याच्यात हळद वगैरे काहीच येणार नाही. तर इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 2 खोबऱ्याचे क्यूब घेतलेले आहे. तर ओलं खोबरं मी फ्रीजमध्ये असं बनवून ठेवते आणि त्याचे व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहे चॅनलवर, जाऊन तुम्ही नक्की बघा. इथे मी लाल मसाला आणि कमी लाल तिखट आणि जास्त लाल तिखट असा एक एक चमचा घेतला, 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि इथे मी अद्रक घेतलेलं आहे, थोडंसं कढीपत्ता आणि कोथिंबीर. जे तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर यामध्ये तुम्ही स्किप करू शकता. आणि थोडासा मी चाट मसाला सुद्धा टाकलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला आता इथे एकजीव करून घ्यायचे आहे. आणि थोडीशी इथे आपण साखरेचा वापर केलेला आहे, साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचाही वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हा मसाला घरात बनवून ठेवा. कुठलीही भाजी उपवासाची करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता भेंडीमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे.
तर तुम्ही भरलं वांगं जरी करत असाल ना तर त्यासाठी सुद्धा हा मसाला तुम्ही वापरू शकता. पण मसाले खूप सोपे असतात, पण फक्त करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते प्रत्येकाची. म्हणून तुम्ही अशा प्रकारे जेव्हा व्हिडिओ बघतात ना तर कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुमच्या भाज्यासुद्धा चुकणार नाही अजिबात. आणि माझे जे भाज्यांचे प्रकार असतात ना तर घरच्याच साहित्यात मी हे भाज्या बनवते, तुम्हाला कुठेही बाजारात जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आता एक पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तर 2 चमचे तेल टाकलेलं आहे, ते गरम करून घ्यायचं चांगलं. आणि त्यानंतर आपल्याला इथे जिरे वगैरे काहीच टाकायचं नाही, त्यामध्येच आपल्याला हे, कारण हे मी उपवासासाठी बनवली होती म्हणून मी तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही असं खायचं असेल तर तुम्ही यामध्ये हळद ॲड करू शकता किंवा जिरे मोहरीसुद्धा ॲड करू शकता किंवा गरम मसालासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. पण खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारी अशी ही भाजी आहे भेंडीची आणि थोडीशी ज्याची चवही वेगळी लागते. नेहमीची जी भाजी आपण हळद घालून करतो ना त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. आणि याला आपल्याला परतवून घेऊन झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली मसाल्याची उपवासाची भेंडी आपली इथे तयार झाली आहे. बहुतेक लोक नवरात्रीमध्ये मसाल्याची भेंडी खातात ना, तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा. आता तिसरा जो प्रकार आहे तो झटपट होणारी मसाला भेंडी. तर इथे मी सगळे तुम्हाला मसाला भेंडीचेच प्रकार दाखवले आहे, पण प्रकार मात्र वेगवेगळे आहे. आणि तुम्ही साधी भेंडी करायची असेल तर त्याचा प्रकार मात्र खूप सोपा आहे. तुम्ही उभे बारीक भेंडी कापायची, जिरे मोहरी टाकायची आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या, तर ती झटपट अशी भेंडी तयार होते अगदी 5च मिनिटात. तर आता इथे मी थोडंसं तूप टाकून उभे काप करून अशी भेंडी कापून घेतली होती, थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. पाव किलो भेंडी घेतली होती आणि तुपामध्ये आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. तर ही भेंडी मला माझ्या मैत्रिणींनी शिकवली होती, तर तेव्हापासून मी अशीच भेंडी करते, तर मुलांना खूप आवडते. आता थोडीशी 5 मिनिटं परतवून घ्यायची आणि ती तेलामध्ये आपल्याला काढून घ्यायची एका भांड्यात. आता इथे तेलाचा वापर करायचा आहे. आधी थोडंसं तूप वापरले आहे, नंतर तेल वापरले. इथे मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी तडतडले की थोडासा लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर हे मसाले आपल्याला तेलात चांगले परतवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे मी एक उभा कांदा कापून घेतला आहे, अशा पद्धतीने एकदम बारीक कापून घ्यायचा आणि तो पण मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर कांद्यामुळे भेंडीला सुद्धा चिकटपणा येत नाही, हे एक सुद्धा एक ही चांगली तुम्हाला एक टीप आहे. तर कधी तुम्ही भेंडी करत असाल ना तर कांदा वापरा. तर इथे लाल तिखट वापरलेले, हळद वापरलेली आहे, धना पावडर वापरलेली आहे, गरम मसाला वापरलेला आहे. तर तुम्ही कुठलाही मसाल्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे 1 चमचा. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता. काही लोकांना जास्त तिखट लागतं, काहींना कमी तिखट लागतं, तर त्या प्रकारे तुम्ही मसाल्यांचा इथे वापर करू शकता. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भेंडी आपल्याला चांगली परतवून घ्यायची आहे.
आणि एक फक्त 5 मिनिटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर सगळे भेंडीचे जे प्रकार आहे ना अगदी तुम्ही 10 मिनिटात हे करू शकता. ओलं खोबरं 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ही सुद्धा भाजी अगदी तुम्ही सकाळची घाईची वेळ असते ना, मुलांना किंवा कुणालाही डब्याला द्यायची असेल तर अगदी झटपट होणारा हा भेंडीचा प्रकार आहे. तर हल्ली तर बरेच लहान मुलं असतात ना, तर नवीन जे मुलं असतात त्यांना भेंडीचे प्रकार खूप आवडतात, कारण माझ्या स्वतःच्याच नातीला भेंडी खूप आवडते. तर असे वेगवेगळे भेंडीचे प्रकार बनवा. तर नेहमी नेहमी एकच प्रकार खाऊन कंटाळा आलेला असतो ना, तर वेगवेगळे केले ना तर मुलंसुद्धा अगदी आवडीने तुम्ही 2 ते 3 वेळा जरी दिली ना तर मुलं नाही म्हणणार नाही भेंडी खायला. तर आता शेवटचा आपला भेंडीचा जो प्रकार आहे याला भेंडीचं लाळं म्हणतात. आणि ह्या काटेरी भेंड्या असतात, ह्या तुम्हाला बाजारात जास्त करून मिळणार नाही, क्वचितच मिळतात, पण शक्यतो ह्या तुम्हाला गावाकडे मिळतील. तर ह्या मी गावावरूनच आणल्या होत्या. तर हे भेंडीचं लाळं आपल्याला आज मी, बरेच लोक याला आमटी सुद्धा म्हणतात आणि आमच्याकडे नाशिक भागात याला भेंडीचं लाळं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता त्यासाठी वाटण करून घ्यायचं आहे. लसूण घेतलेलं आहे आणि मिरच्या, बस दोनच यांचं वाटण करायचं आहे आपल्याला. आणि आता जी भेंडी घेतली होती ना तर गावाकडे आमच्याकडे परतून घेत नाही, पण इथे मी थोडासा चिकटपणा कमी होण्यासाठी आधी तेलात परतवून घेणार आहे. तर ही वेगळी ट्रिक आहे एक, आणि ही चांगली टिप्स सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि कलरही तुम्ही बघू शकता, कलर सुद्धा चेंज होत नाही. पण आमच्याकडे गावाकडे करताना डायरेक्ट करतात, त्याला परतवून वगैरे अजिबात घेत नाही. आता एका कढईमध्ये आपल्याला आता ही भेंडीचं लाळं बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे जिरे टाकायचे आहे. सगळ्यात आधी थोडेसे अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आपल्याला. जिरे चांगले तडतडू द्यायचे. नंतर जो मसाला आपण बनवलेला आहे ना तो त्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला मोहरी वगैरे भेंडीला अजिबात वापरायची नाहीये. तर हे जे लाळं असतं ना तर बाजरीच्या भाकरी बरोबर अतिशय खूप छान लागतं. आणि हे लाळं कोणाकोणाला आवडतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बऱ्याच भागात याला आमटी सुद्धा म्हटली जाते. आता परतवलेली भेंडी यामध्ये टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतवून घ्यायची पुन्हा एकदा. आणि जसं पाहिजे तसं यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करा. तर इथे मी सुरुवातीला अर्धा ग्लास टाकलेला आहे. तर मला आमच्याकडे फक्त आमच्या दोघांनाच आवडत होतं, माझ्या मिस्टरांनी मला, म्हणून मी फक्त थोडीच केली आहे. तर इथे मी थोडंसं खोबरं, सुकं खोबरं, डेसिकेटेड कोकोनट आणि 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट असं टाकलेलं आहे. तर त्यांनी असा छान घट्टपणा येतो आणि चिकटपणा सुद्धा कमी होतो. तर बऱ्याच भागात आमच्याकडे गावाकडे मात्र नाशिकला बरेच लोक टाकत नाही, तर कुणाला जास्त आवडत असेल तर ते अशा प्रकारे टाकतात, त्यामुळे लाळं हे चिकट होत नाही. तर बघा ही ट्रिक वापरल्यामुळे मी भाजून घेतलं होतं आणि शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा कूट टाकलेला आहे ना, त्यामुळे अजिबात चिकटपणा आलेला नाही लाळ्याला, नाहीतर त्याला खूप असा चिकटपणा येतो, अगदी तार सुटते अशा प्रकारे चिकट होतं. पण बऱ्याच लोकांना तसं चिकट आवडतं, कुणाला चिकट आवडत नसेल ना तर अशा प्रकारे तुम्ही हे लाळं बनवू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अशा प्रकारे आपलं भेंडीचं लाळं तयार झालेलं आहे. तर हे आपले 4 प्रकार आपले इथे तयार झालेले आहे भेंडीचे. तर यातले तुम्हाला सगळ्यात कुठला प्रकार भेंडीचा जास्त आवडला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझे व्हिडिओ नक्कीच बघा. पुढच्या व्हिडिओ पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.